खालापुरात मुख्य बाजारपेठ मार्गावर वाहतूक कोंडीमुळे त्रस्त नागरिकांचे रस्त्यावर झोपत आंदोलन. खालापुरात जाणाऱ्या कोर्ट परिसरातील मुख्य बाजारपेठेच्या मार्गावर नेहमी वाहतूक कोंडी होत असते. या वाहतूक कोंडीमुळे वाहन चालक त्रस्त झाले आहेत. या वाहतूक कोंडीला त्रासून एका नागरिकाने चक्क रस्त्यावर झोपून आंदोलन केलं आहे. उद्धव घोलप असे या आंदोलनकर्त्याचं नाव आहे. वारंवार लेखी तक्रारी करून देखील दुर्लक्ष केल्यामुळे हे आंदोलन केलं आहे. तसेच पूर्ण रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करावा अशी प्रतिक्रिया यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. या आंदोलनामुळे काही काळ खालापूरमधील मुख्य मार्गावर वाहतूक कोंडी झाली होती.
आंदोलन मी करतो माहिती आहे का, कारण नगरपंचायतमध्ये मी तोंडी प्रपोज बरेच वेळा केला, पण त्यांनी दुर्लक्ष केलं. मग शेवटी मी गेल्या वर्षी उपोषणाचा अर्ज ठोकला. त्यावेळेस त्यांनी लेखी स्वरूपात मला दिलं की एक साईडला पार्किंग राहील आणि एक साईडला पार्किंग राहणार नाही. तरी पण मी त्यांना काय सांगितलं की आम्हाला रोडवर पार्किंग नको, जनतेला त्रास होता कामा नये. आम्हाला रोडवर तुम्ही पार्किंग कुठं पण पार्किंगला गाड्या लावायला सांगा, आम्हाला त्याशी घेणं देणं, आमच्या रोड आम्हाला मोकळा पाहिजे. आणि ह्याच्यापुढे मी एकही गाडी लावून देणार नाही, नाहीतर टिपरा घेऊन येईल ना गाडी फोडून मी एक एक. हा हा आमचा खालापूर आणि वनवाणी मोडा निगडोलीपर्यंत हा रोड जातो.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.